नमस्कार, मी चाललोय सद्गुरू ऊस रोपवाटिका राजगोळी खुर्द येथे. राजगोळीपासून एक शंभर मीटर अंतरावरती दड्डी रोडला जाते वेळी डाव्या साईडला लागणारं हे रोपवाटिका आहे. इथं बेणे प्रक्रिया करून सीडिंग केले जाते. ओपन वातावरणात वाढलेली रोपं आहेत. इथं रोपं शहाऐंशी झिरो बत्तीस, अठरा एकशे एकवीस, ब्याण्णव डबल झिरो पाच, एक हजार एक, नव्वद सत्तावन्न, चौदा हजार चारशे छत्तीस, आठ हजार पाच, दोनशे सत्त्याण्णव, दोन हजार तीन हजार एकशे दोन या जातीची रोपं, दर्जेदार रोपं मिळतील. आणि इथं वाहतुकीची उत्तम सोय आहे. आणि एक प्लस पॉईंट म्हणजे सद्गुरू ऊस रोपवाटिकेचे अं, इथलील रोपं, जगण्याची रोपं नाईन्टी नाईन पर्सेंट आहेत, म्हणजे शेतामध्ये जगण्याचं प्रमाण. आणि तुम्हाला लागणार असेल रोपं तर संपर्क साधायला काय हरकत नाही. Nine eight double two zero four eight zero five four ह्या नंबरवरती संपर्क करा. ऑर्डरसुद्धा तुम्हाला घरपोच होईल. वाहतुकीची सर्व सोय आहे. उत्तम रोपं आहेत, घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद. जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.